To be or not to be, that is the question. प्राध्यापकी करावी की न करावी हा एकच सवाल आहे. या ताणतणावाच्या उकरड्यावर खरकट्या सन्मानाचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदाने, की फेकून द्याव्यात त्या MA, MPhil, SET, NET आणि डॉक्टरेटच्या डिग्र्या, त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह एखाद्या डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट त्याच स्कॉलरशिपच्या पैशामधला दुबळेपणा, माझा, तुझा आणि याचा आणि त्याचाही. तात्काळ संस्था चालकासारख्या त्या महासर्पाने जीवनाला असा डंक मारावा की शिक्षण विभागाला सुद्धा जागृतीचा किनारा नसावा कधीही. पण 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 जर प्राध्यापकी सोडली तर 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 खरी इथंच मेख आहे. इथेच आम्ही अडखळतो. अनेकांना CHB सोडून अनोळखी विमा पॉलिसी, पानटपरी आणि रात्रीची रिक्षा चालवण्याचा नव्या व्यवसायाच्या प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही. म्हणून आम्ही सहन करतो जुने जागेपण, सहन करतो फुल टाइम वाल्यांचे आमच्याकडे सहानुभूतीने बघणे, सहन करतो विद्यार्थ्यांचे उर्मट बोलणे आणि वागणेही, सहन करतो निर्जीवपणाने आमच्यावर अभिमानाचे होणारे मुलाखत, पैनलवाल्यांचे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभ्यात असलेल्या सत्वाची विटंबना. आणि अखेर करुणेचा बापाने कष्टाने कमवलेल्या पैशाने भरलेली बॅग घेऊन उभा राहतो शिक्षण सम्राटाच्या दारात, त्याच्या पायरीवर पैसे घ्या म्हणून सांगायला. आम्ही मात्र खालच्या मानेने आमच्या सचोटीने ज्ञान देण्यासाठी तयार असतो आणि मध्ये सांगावा येतो आपले संस्था चालक राहत आहेत विधानसभेला उभा आणि या प्रचार करायला म्हणून. हे विधात्या, हे विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्या विद्यार्थ्यांना घडवायचं म्हणून सेट, नेट, JRF आणि आमची पात्रता दाखवली ती UGC बी आमच्यावर रुसली. हा, रोज आम्ही घडवलेले विद्यार्थी दिसतात आम्हाला आमच्या CHBचा वर्षाचा पगार एका महिन्यात कमवताना, तेही आम्हाला आज लाचार म्हणून हिनवतात. मग आम्ही मागतो फुल टाइम आणि कायमस्वरूपी प्राध्यापकी, तर तुम्ही आम्हाला पार्ट टाइम करता. मग विस्कटलेल्या स्वप्नांचे गाठोडे घेऊन हे करुणा करा, हे करुणा करा. आम्ही कोणाच्या पायावर डोकं आदळायचं? कोणाच्या? शिक्षणाला शिकवण्यासाठी कुणी फुल टाइम देता का? फुल टाइम कायमस्वरूपी या बेंबीच्या देठापासून शिकवणाऱ्या वेड्या तुफानाला कुणी फुल टाइम देता का? Full time.